आज मूग डाळीची भजी बनवणार आहोत. बाहेरून एकदम क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट अशी ही भजी आहे. तुम्ही भजी बनवता ती जर बाहेरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट होत नसेल, कडक होत असेल, तर त्यासाठी मी काही टिप्स सांगितलेल्या आहेत, ज्या वापरून जर तुम्ही ही भजी बनवलात तर एकदम बाहेरून कुरकुरीत, बघा मी दाखवते तुम्हाला, बाहेरून एकदम कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट अशी ही भजी होणार आहे. बघा एकदम स्पंजसारखी आतून भजी होणार आहे, अजिबात कडक होणार नाही, खूप छान लागते. आणि त्यासोबतच आपण ही हिरवी चटणी बनवणार आहोत, ज्यामुळे ही भजीची टेस्ट शंभर टक्के वाढणार आहे. तर चला आपण बनवायला सुरुवात करूया. तर प्रथम आधी आपण चटणी बनवून घेऊया. तर त्यासाठी मी इथे ही कोथिंबीर घेतलेली आहे एक कप, देठासहित घ्यायची आहे, ज्या दांड्या असतात त्या घ्यायच्या आहेत आपल्याला, आणि त्या कोथिंबीर स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर मी इथे पुदिन्याची पानं घेतलेली आहे, थोडी साधारण पाव कप एवढी पुदिन्याची पानं घेतलेली आहेत, पानं ही स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. आणि चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता तिखट किती हवं आहे त्यानुसार तुम्ही मिरच्या घ्या. चार घेतलेल्या आहेत लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं मी घेतलेला आहे, त्याचे आपण तुकडे करून घालणार आहोत यामध्ये. तर अर्धा इंच आल्याचे मी तुकडे करून घेतलेले आहेत, असे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत आपल्याला. त्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत एक चमचा फुटाणाची डाळ, जी आपण चिवड्यामध्ये वगैरे वापरतो ना, ती फुटाण्याची डाळ घ्यायची आहे आपल्याला. आणि आपण आपल्या चटणीची टेस्ट वाढवण्यासाठी इथे काळं मीठ घेतलेलं आहे थोडंसं पाव चमचा एवढं, आणि रेग्युलर आपलं जे मीठ असतं ते घेतलेलं आहे पाव चमचा. काळ्या मिठामुळे आपल्या चटणीची टेस्ट खूप छान येते, तर नक्की वापरून बघा. सोबतच अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे आणि एक चमचावरून हे लिंबूचा रस घेतलेला आहे. चटपटीत टेस्ट येण्यासाठी लिंबूचा रस नक्की घाला आणि थोडंसं पाणी घालून आपण ही चटणी वाटून घ्यायची आहे, जास्त पाणी नाही घालायचं आहे. तर एकदम बारीक होईल तेवढं, जेवढं शक्य असेल तेवढं ही चटणी आपण वाटून घेणार आहोत. तर चटणी बघा मी एकदम बारीक वाटून घेतलेली आहे, कलरही खूप छान आलेला आहे. तर ही चटणी मी एका आता बाउलमध्ये काढून घेते. तर चटणी आपली तयार झालेली आहे. आता आपण मुगाची भजी बनवायला घेऊया. तर त्यासाठी इथे मी एक कप मुगाची डाळ ही चार ते पाच तास भिजत ठेवायची, चांगली भिजली पाहिजे डाळ, आणि अशी चाळणीवरती ठेवून द्यायची, म्हणजे त्यामधलं जे पाणी आहे ते पूर्णपणे निघून जाईल, जराही पाणी राहिलं नाही पाहिजे डाळीमध्ये, म्हणून असं चाळणीवरती वगैरेच ठेवा. आता आपण ही बा थोडी जाडसर अशी दरदरीत अशी वाटून घ्यायची आहे. तर मिक्सर जारमध्ये आधी घेते मी दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, मोठ्या तुकडे करून घेतलेले आहेत, त्यासोबतच एक इंच आलं घेतलेलं आहे. आणि आता हे आपण थोडंसं असं वाटून घ्यायचं आहे, कारण आपल्याला डाळ जास्त वाटायची नाही, एकदम बारीक फाईन करायची, त्यामुळे मिरची आधी थोडीशी वाटून घेते आणि नंतर आपण मुगाची डाळ घालायची आहे. पाण्याचा वापर करायचा नाही आहे, चमच्याने मध्ये मध्ये मिक्स करत ही डाळ थोडीशी अशी दरदरीत अशी वाटून घ्यायची, एकदम रवाळ थोडी अशी. तर बघा मी दाखवते तुम्हाला डाळ कशी वाटायची आहे, पाणी अजिबात घातलेलं नाही आहे. बघा थोडी अशी रवाळ अशी डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे.
मध्ये मध्ये कण तुम्हाला दिसलेच असतील. तर आता ही डाळ मी या एका बाउलमध्ये काढून घेते आणि सर्व डाळ आपण याच पद्धतीने थोडी अशी जाडसर अशी वाटून घ्यायची आहे. मी दाखवलेल्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर ही आता उरलेली सर्व डाळ मी वाटून घेते. ही डाळीमध्येही आपण पाण्याचा वापर अजिबात नाही करायचा आहे, नाहीतर मग भजीला पाणी सुटेल आणि भजी तुमची कुरकुरीत होणार नाही. त्यासाठी डा वाटताना अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही आहे. मध्ये मध्ये चमच्याने हलवत डाळ वाटून घ्यायची आहे. तर डाळ आपली बघा सर्व वाटून झालेली आहे, जराही पाण्याचा वापर नाही केलेला आहे. लक्षात ठेवा, ही एक टिप्स आहे, त्याचा वापर नक्की करा. त्याचबरोबर आता डाळीमध्ये मी अर्धा चमचा जिरं घातल्याने अगदी हळद थोडीशी घालायची आहे, हळद जास्त घालायची नाही आहे. त्यानंतर आता चवीनुसार मीठ घालूया. आणि आता भजी एकदम कुरकुरीत होण्यासाठी आपण यामध्ये घालतोय तांदळाचं पीठ. तर दोन चमचे मी इथे तांदळाचं पीठ घातलेलं आहे. आता जर तांदळाचं पीठ नसेल तुमच्याकडे तर मग कॉर्नफ्लोअर दोन चमचे घातला तरी चालेल. कॉर्नफ्लोअर असेल तर कॉर्नफ्लोअर किंवा आरारोट घाला, शक्यतो तांदळाचं पीठ बरं पडतं. तांदळाचं पीठ नसेल तर मग तुम्ही काय करा, थोडीसे तांदूळ असे मिक्सरमध्ये करा, बारीक एकदम वाटण्याचा प्रयत्न करा. तांदळाचं पीठ घरी आप आपोआप तयार होईल. तर आता हे डाळ आपल्याला व्यवस्थित फेटून घ्यायचे, शक्यतो चांगली जेवढं फेटाल तेवढी भजी कुरकुरीत आणि हलकी होते. तर बघा डाळ आपली व्यवस्थित फुलली गेली आहे, व्यवस्थित फ्लफी झालेली आहे. चांगलं पाच मिनटं व्यवस्थित फेटून घेतलेलं आहे. तर ही ही एक टिप्स आहे, ती लक्षात ठेवा. आणि ह्या सगळ्या टिप्स वापरून जर तुम्ही भजी बनवला तर तुमची भजी हंड्रेड पर्सेंट एकदम कुरकुरीत होणार आहे. तर आता तेल चांगलं तापत ठेवलेलं आहे, तर थोडं थोडं आपण अशी भजी गोल गोल अशी एक शेप देत नाही, इव्हनली अशी तो तेलामध्ये थोडी थोडं सोडत जायचं आहे. आपोआप शेप घेतात त्या भज्या. आणि तेल चांगलं तापलं गेलं पाहिजे. तेल तापल्यानंतर गॅस मिडियमवरती करायची आहे आणि मिडियमवर तेलावरती मस्त ही भजी आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायची आहे. शक्य जेवढं जमेल तेवढ्या भज्या तुम्ही घालून घ्या आणि मस्त एका साईडने व्यवस्थित फ्राय होऊ द्या, सतत त्याला पलटत राहू नका. आता बघा एका साईडने व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर पलटून आपण दुसऱ्या साईडने फ्राय करून घेणार आहोत. या पद्धतीने जर तुम्ही जेवढ्या मी टिप्स सांगितलेल्या वापरून भजी नक्की बनवून बघा आणि मला कमेंट्समध्ये मग सांगायला विसरू नका तुम्हाला ही भजीची रेसिपी कशी वाटली. एकदम कुरकुरीत होतात. आपण तेलामध्ये सोडल्यानंतरही तुम्हाला दिसलं असेल की भजीचा पहिल्यापेक्षा शेप कसा फुलला आहे, जास्त म्हणजे साईज किती वाढलेली आहे. कारण भजी एकदम मस्त आतून फुलली गेलेली आहे, एकदम फ्लफी अशी आतून झालेली आहे भजी आणि मस्त असा गोल्डन कलर येईपर्यंत तुम्हाला फ्राय करून घ्यायची आहे. तर ही या मूग डाळीची भजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली तेही मला कमेंट्समध्ये सांगा. घरी पाहुणे असेल, किती पार्टी वगैरे असेल तर त्यावेळेसही तुम्ही ही भजी बनवू शकता, सर्वांना खूप आवडेल. गरमागरम भजी चटणीसोबत एकदम अप्रतिम लागते.
पार्टीसाठी तर एकदम अप्रतिम मेनू आहे आणि सोबत हीच मस्त अशी चटपटीत चटणी, तिखट आंबट मध्ये मध्ये एकदम फ्लफी अशी आपली बघा आतून मूग डाळीची भजी झालेली आहे. तर झटपट लवकर बनवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.